पौष रविवारची कहाणी. ही कहाणी आदित्य रानुबाईची आहे, तर माता भगिनींनी ऐकावी ही मनोरथ पूर्ण करणारी कथा. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक गरीब आणि भाविक ब्राह्मण राहत होता. तो रोज होम हवनासाठी समिधा आणण्यासाठी जंगलात जात असे. तिकडूनच तो दुर्वा फुले आणायचा. एक दिवस त्याने पाहिले की काही नागकन्या देवकन्या पूजा करीत आहे. तो थांबला. त्यानं विचारलं, हा कुठला वसा घेतला? तुम्ही कोणते व्रत आचरण करीत आहात? तेव्हा त्या नागकन्या म्हणाल्या, हे ब्राह्मण, तुला कशाला हवा हा वसा? उतशील मातशील, घेतलेला वसा टाकून देशील. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, हे देवकन्यांनो, मी उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. मला तुम्ही करीत असलेले हे व्रत व त्याचा वसा कथन करावा. त्याची भक्ती पाहून त्या देवकन्या म्हणाल्या, हे ब्राह्मणा, पौष महिना येईल तेव्हा पहिल्या रविवारी मौन व्रत धारण करावं. ओल्या वस्त्रासहित स्नान करावं. शुद्ध पवित्र जल आणावं. एक पाट मांडावा. विड्याच्या पानावरती रक्तचंदनाने आदित्य रानुबाई काढावी व 6 रेघांचं मंडळ करावं. 6 सुतांचा तातू करावा. त्यात 6 गाठी पाडाव्यात. सूर्यबिंब काढावं. त्याची पूजा करावी. पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गूळ, खोबरं, खारीक बदाम ठेवून भक्तिभावाने नैवेद्य दाखवावा. पाणी फिरवावे. 5 रविवारचं व्रत करावं. 5व्या रविवारी किंवा रथसप्तमीच्या दिवशी व्रताचं उद्यापन करावं. तेव्हा गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड, तूप मेहून जेवू घालावं. चिरचोळी द्यावी. असेल तर जोड मोगळसरी द्यावी किंवा झेपेल तेवढी दक्षिणा द्यावी. हातात त्या ऋतूमध्ये असणारे फळ द्यावे व पौष रविवारची कथा भेट म्हणून द्यावी. अशा 7 कन्यांना जेवू घालावं. कन्यापूजन करावे. त्या कन्यांना जम्मन म्हणजे गूळ किंवा चपात्यांचे मिश्रण 1.25 पाव, 1.25 अस्तेर, 1.25 शेर जसं जमेल तसं करून जेवू घालावं. असं केल्यास आदित्य रानुबाई प्रसन्न होते. आदिनारायण वसा घेणाऱ्यास कृपादृष्टीनं रक्षण करतात. त्या नागकन्यांचं वचन त्या ब्राह्मण देवतांना आचरणात आणलं. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायण प्रगट झाले. त्याला इष्टवर देऊन त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला भाग्यलक्ष्मी प्रसन्न करून दिली. त्यावेळी तो ब्राह्मण धनवान होऊन नांदू लागला. ही वार्ता नगरात वाऱ्यासारखी पसरली. राजाच्या राणीनं त्याला बोलवले. ब्राह्मण मात्र त्यामुळे घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणीनं सांगितलं, हे ब्राह्मण देवता, आपण घाबरू नका. आम्हाला आपणास एक गोष्ट विचारायची आहे. आपण सत्यईमानानं सांगावी. आपले दारिद्र्य नष्ट होऊन आपण धनवान कसे झालात? तेव्हा ब्राह्मण देवता म्हणाला, हे राणीसाहेब, ही सगळी कृपा सूर्यनारायणाच्या पौष रविवार व्रतकथा आचरण्यामुळे माझ्यावर झाली.
मी 5 रविवार सूर्यनारायणाची पूजा केली. रथसप्तमीच्या दिवशी पौष रविवारच्या व्रताचे उद्यापन केले. त्याच दिवशी सूर्यनारायण प्रगट झाले व मला धनवान करून निघून गेले. ही कथा राणीनं भक्तिभावाने ऐकली व ब्राह्मणाने भक्तिभावाने सांगितली. त्यामुळे त्याचं फलित असं झालं की राणीनं त्या ब्राह्मणाच्या मुलीचे लग्न राजकुमाराशी जोडण्याबाबत ब्राह्मणाला संमती मागितली. ब्राह्मणाला एकदम नवल वाटले. तो म्हणाला, आम्हा गरिबाच्या मुली राजकुमार कसे पसंत करतील? तुम्ही त्यांना दासी कराल, भटक्या कराल. तेव्हा राणी म्हणाली, आम्ही असं करणार नाही, त्यांना राजकुमारी बनवू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणाने आपल्या मुलीचे राजकुमारासोबत लग्न लावलं. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानजीच्या घरी दिली. गेल्या पावली त्यांना निरोप दिला. 12 वर्षापर्यंत त्यांचा समाचार घेतला नाही. 12 वर्षानंतर तो ब्राह्मण आपल्या मुलींना भेटण्यासाठी गेला. मुलींनी आपल्या वडिलास सन्मान दिला, हातपाय धुण्यासाठी स्वच्छ जल दिले, पाट टाकला आणि म्हणाली, बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, ज्यामुळे तुम्हा सुख प्राप्त झाले त्या पौष व्रताची कहाणी प्रथम ऐका. तेव्हा ती मुलगी म्हणाली, बाबा राजा शिकार करण्यास निघाला आहे, प्रथम त्यांची बरोबरी करायची आहे, कहाणी ऐकायला मला वेळ नाही. हे उत्तर ऐकून त्या ब्राह्मणाला राग आला, कारण पौष रविवारच्या सूर्यदेवाचा अपमान तिने केला होता. त्यामुळे मनोमन ह्या मुलीस दंड प्राप्त व्हावा असे म्हटले. तो काय नवल, तिचे वैभव लयास जाऊ लागले. नंतर ब्राह्मण आपल्या दुसऱ्या मुलीच्या घरी गेला. ती मुलगी प्रधानाच्या घरी दिली होती. त्या दुसऱ्या मुलीने पाहिले की तिचे वडील येत आहेत. तिला आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत केले, हातपाय धुण्यासाठी जल आणलं, पाट टाकला आणि प्रेमाने म्हणाली, बाबा गूळ घ्या, खोबरं घ्या, पाणी घ्या. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, मुली, ज्या व्रतामुळे तुला वैभव प्राप्त झाले ती पौष रविवारची कहाणी प्रथम मी तुला सांगतो, ती ऐक. हे शब्द ऐकून मुलीला फार आनंद झाला. ती म्हणाली, बाबा मला फार मोठे कामे करायचे आहेत, पण ते काहीही असो, पहिले मला पौष रविवारची कहाणी सांगा की ज्यामुळे आम्हाला वैभव प्राप्त झाले. त्यामुळे ब्राह्मण देवतांनी आपल्या मुलीला त्या ब्राह्मणाने केलेल्या व्रतकथेचा संपूर्ण वृत्तांत आपल्या मुलीस सांगितला. ती पौष रविवारची सूर्यनारायणाची व्रतकथा मोठ्या भक्तिभावाने त्या मुलीने श्रवण केली. त्या श्रवणाच्या पुण्याईमुळे तिला दशपट वैभव प्राप्त झाल्याचे त्यांना अनुभवास आले. मुलीने आपल्या वडिलास उतरंडीतील 6 मोती दाखवले. त्यातील 3 मोती आपल्या वडिलांच्या हातावर टाकले व 3 आपण ठेवून घेतले. नंतर तो ब्राह्मण आपल्या घरी आला. त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं मुलीचा सर्व समाचार कसा काय आहे म्हणून विचारणा केली. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, पहिल्या राजाच्या घरी दिलेल्या मुलीनं पौष रविवारची व्रतकथा ऐकली नाही, त्यामुळे तिच्या वैभवाचा व सुखाचा नायनाट झाला. परंतु दुसऱ्या मुलीच्या घरी जाऊन आलो तर तिने पौष रविवार व्रतकथा मोठ्या भक्तीनं श्रवण केली. त्यामुळे सूर्यनारायणाच्या कृपेने तिला 10 पट वैभव व सौख्य शांती प्राप्त झाली.
परंतु पहिली मुलगी दुःखाच्या खाईमध्ये चाचपडत आहे. राजा परदेशावर गेला, तिकडेच अडकून पडला. त्यामुळे त्यांच्यावर संकटमय परिस्थिती निर्माण झाली. म्हणून त्यांची आई म्हणाली, बाळांनो, तुमची मावशी फार धनवान आहे, तिच्याकडून काही मदत घेऊन या. असे ऐकताच प्रथम मुलगा पहिल्या रविवारी आपल्या मावशीकडे निघाला. मध्येच त्याला मावशीचा मळा लागला. त्या मळ्यामध्ये प्रधान राणीच्या दासी त्यास दिसल्या. म्हणून त्यानं म्हटलं, अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? तेव्हा त्या दासी म्हणाल्या, आम्ही दासी प्रधानाच्या. तेव्हा तो मुलगा म्हणाला, तुम्ही तुमच्या प्रधानाच्या राणीस जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. तेव्हा प्रधानाच्या राणीने आपल्या दासीला विचारले, त्याने काय घातले आहे, तो कसा दिसतो? तेव्हा दासी म्हणाली, तो फाटके नेसला आहे, भिकारी दिसतो. मग प्रधानाची राणी म्हणाली, त्याला मागच्या दारातून घेऊन ये. त्याप्रमाणे दासीनं मागील दारातून त्यास आणले. त्याला आंघोळ घातली, छान पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, राजीखुशी विचारली. त्यानं आपली दरिद्री कहाणी कथन केली. ती मावशीनं श्रवण केली. तिला दया आली. तिने कोहळा पोखरला, त्यात होन मोहरा भरून दिल्या आणि म्हणाली, बाळा माझे ऐक, हा कोहळा खाली ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा आणि आपले दारिद्र्य संपून टाक. तो मोठ्या आनंदाने निघाला. वाटेत त्याला विश्राम करावा वाटला. तो वृक्षाखाली थोडा रेटला. त्याचं अंग भारी पडलं होतं. इतक्यात सूर्यनारायण देव आले. त्यांनी माळ्याचं रूप धारण केलं आणि त्याच्या उशीचे कोहळे घेऊन निघून गेले. हा मुलगा उठला, पाहतो तो कोहळा नाही. त्याला दुःख झालं. घरी पोहोचला. आईनं विचारलं, का रे, मावशीने काही द्रव्य नाही का दिले? तेव्हा तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला, आई, मावशीनं कोहळा पोखरून होन दिले होते. आपलं कर्म खोटं म्हणून ते घरापर्यंत आलं नाही. म्हणूनच म्हणतात, कर्मगती न्यारी, अक्कल काय करीन बिचारी. आई म्हणाली, तू एदी झोपाळू आहेस म्हणून कोहळ्यातील धन तुला जतन करता आलं नाही. मग दुसऱ्या पौष रविवारी आपल्या दुसऱ्या मुलाला ती म्हणाली, बाळा, तुझी मावशी धनवान आहे, तेव्हा तिच्याकडून काही मदत घेऊन ये. त्याप्रमाणे तो निघाला. रस्त्यामध्ये त्याला मावशीचा मळा दिसला. त्या मळ्यातील दासींना तो म्हणाला, अगं अगं दासींनो, तुम्ही कोणाच्या दासी? तेव्हा त्या दासी म्हणाल्या, आम्ही प्रधानाच्या राणीच्या दासी आहोत. तेव्हा तो मुलगा म्हणाला, हे दासींनो, जा तुमच्या राणीस सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. तेव्हा ती गेली, म्हणाली, राणी साहेब, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. तेव्हा राणी म्हणाली, तो काय नेसला आहे, तो कसा दिसतो? तेव्हा दासी म्हणाली, राणी साहेब, तो फाटके कपडे नेसला आहे, भिकारी दिसतो. राणी म्हणाली, जा त्याला मागच्या दारातून घेऊन ये. त्याप्रमाणे तो मागील दारातून आला. राणीने त्याला अंघोळ घातली, पितांबर नेसवला, छान खाऊ पिऊ घातले, वास्तपुस्त केली. त्यानं समाचार कळविला. राणीनं एक जाड काठी मागविली, ती पोखरली, त्यात होन मोहरा भरून दिल्या आणि म्हणाली, बाळा, तुमच्यावर दुःखाचं डोंगर कोसळला आहे, तेव्हा तू ही काठी जपून घरापर्यंत घेऊन जा व तुमचं संकट दूर कर. त्याप्रमाणे तो निघाला. त्यानं खूप जेवण केल्याने त्याला गुंगी येऊ लागली, म्हणून तो एका झाडाखाली बसला.
तेव्हा सूर्यदेव त्या ठिकाणी प्रगट झाले. त्यांनी एका गुराख्याचे रूप घेतले. त्याच्या हातातील काठी हलकेच काढून घेतली व सूर्यदेव निघून गेले. तो मुलगा उठला, काठी बघू लागला, पण त्याला कोठेच काठी आढळली नाही. दुःखी होऊन घरी पोहोचला. तो मुलगा म्हणाला, आई, मावशीनं जाड काठी पोखरून खूप होन मोहरा दिल्या होत्या, पण आपलं कर्म खोटं म्हणून देवानं दिलं पण कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या पौष रविवारी तिसऱ्या मुलास तिने मावशीकडे पाठविले. तो गेला तेव्हा मावशीने नारळ पोखरून होन मोहरा दिल्या आणि सांगितले, बाळा, हे नारळ जीवा प्राणासारखं जप, हरवू नको. असे ऐकून तो निघाला. त्याला रस्त्यामध्ये तहान लागली, त्यामुळे तो विहिरीजवळ गेला, पण पाणी खोल असल्याने तो नारळ काठावर ठेवून विहिरीत उतरला. पाणी पिऊ लागला. तो काय नवल, काठावरचे नारळ विहिरीत पडून गेले. दुःखाने तो घरी पोहोचला. तेव्हा आईनं विचारलं, बाळा, मावशीनं काही धन दिलं नाही का? तेव्हा तो मुलगा म्हणाला, आई, मावशीनं नारळ पोखरून आत होन मोहरा भरून नारळ दिले, परंतु आपलं दैव रुसलं, त्यामुळे ते आपणास मिळू शकले नाही. चौथ्या पौष रविवारी चौथा मुलगा मावशीकडे गेला. मावशीनं त्याला जेवू खाऊ घातलं आणि शिदोरीमध्ये दह्यात होन मोहरा घालून त्याला शिदोरी बांधून दिली व म्हणाली, बाळा, शिदोरी गमावू नको, जपून ठेव. त्याने हो म्हटले. रस्त्यात बराच दूर गेल्यावर सूर्यदेव घारीच्या रूपाने आले आणि झडप घालून शिदोरी घेऊन गेले. हे सर्व त्यानं आपल्या आईला कथन केले. ते ऐकून ती दुःखी झाली. पाचव्या पौष रविवारी ती स्वतः उठली आणि बहिणीकडे गेली. तेव्हा बहिणीची तिला दया आली. ती म्हणाली, काय हे हाल चालविलेस बाई? अगं, बाबांनी सांगितलेली पौष रविवारची व्रतकथा जर तू भक्तिभावाने ऐकली असती तर तुला असे दिवस आलेच नसते. पण तू घेतलेला वसा टाकलास आणि मातलीस म्हणून तुला दुःख भोगावे लागत आहे. तेव्हा तू माझे ऐक, श्रावण मासातील रविवार किंवा पौष महिन्यातील पौष रविवारची व्रतकथा तू ऐक. तुझ्यावर सूर्यदेव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत. तिनं आपल्या बहिणीने सांगितलेली पौष रविवारची व्रतकथा भक्तिभावाने ऐकली व ती आपल्या आचरणात आणली. त्यामुळे सूर्यदेवांची तिच्यावर कृपा झाली. सूर्यदेवाने त्यांचे दारिद्र्य संपवून टाकण्याचा वर दिला. त्यामुळे तिचा पती जो देशोधडीला लागला होता तो वैभवशाली भाग्यवंत होऊन परत आला. त्याबरोबर तिला दूत सांगू लागले, अहो राणी साहेब, तुमचं गेलेलं राज्य परत आलं. तिला स्वप्नच वाटलं, परंतु जाऊन पाहते तो खरोखरच गेलेलं वैभव परत आल्याचं तिला दिसून आलं. तेव्हा तिच्या मुखातून ओघानेच सूर्यनारायण की जय हा जयघोष निघाला आणि ती म्हणाली, धन्य आहे पौष रविवारची व्रतकथा.
एकमेकींना त्या दोन्ही भगिनींनी अहेर केलेत. वाटेत ती जाऊ लागली. पहिल्या मुक्कामात तिनं स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, स्वतःला वाढलं आणि तिला पौष रविवार व्रतकथेची स्मृती झाली आणि म्हणाली, ऐका ऐका पौष रविवारची व्रतकथा, मनोरथ पूर्ण करणारी व्रतकथा ऐका. एकारे हकारे डांगोरा पिटा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. तेव्हा एक मोळी विक्या तिला दिसला. ती राणी म्हणाली, हे मोळी विक्या, एक पौष रविवार व्रतकथा. तेव्हा तो मोळी विक्या म्हणाला, ही कथा ऐकण्याची आम्हास काय फलश्रुती आहे? तेव्हा राणी म्हणाली, हे मोळी विक्या, तू भाव ठेव. तेव्हा तो मोळी विक्या म्हणाला, बाई आमचं पोट भरलं पाहिजे असं काही करा, तरच आम्ही पौष रविवार व्रतकथा श्रवण करू. तेव्हा राणी जवळचे 6 मोती तिनं त्यास दाखवले. त्यातील 3 मोती त्याच्या हातावर ठेवले व 3 स्वतःकडे ठेवले. त्यामुळे तो आनंदी झाला. त्यानं आपली मोळी खाली ठेवली व श्री पौष रविवार व्रतकथा भक्तिभावाने ऐकली. तेव्हा नवल घडलं. त्याच्या श्रद्धेच्या बळशानं त्याच्या लाकडाच्या मोळीचं रूपांतर सुवर्ण मोळीमध्ये झालं. त्यानं ह्या व्रतकथेचा अनुभव घेतला व तो म्हणाला, बाई बाई, नुसत्या श्री पौष रविवार व्रतकथा श्रवण केल्यानं जर एवढं फळ प्राप्त होते तर मग प्रत्यक्ष आचरणात हे व्रत आणल्यानं, हे व्रतपूर्तीचा वसा घेतल्यानं काय फळ मिळेल? काय वसा आहे, काय व्रत आहे हे मला सांगा. तेव्हा राणी म्हणाली, तुला रे कशाला वसा हवा, तू उतशील मातशील. तेव्हा तो मोळी विक्या म्हणाला, राणी साहेब, मी उतणार नाही, मी मातणार नाही, घेतलेला वसा टाकून देणार नाही, तेव्हा मला वसा द्या. तेव्हा राणीनं त्याला या व्रतकथेच्या आचरणाचा वसा सांगितला. तेव्हा आपणही सर्व भाविकजन पौष रविवार व्रतकथा आचरणात आणण्याचा वसा घेऊया. पुढे ती दुसऱ्या मुक्कामावर गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, स्वतःला वाढून घेतलं. तेव्हा पौष रविवार व्रतकथेची आठवण झाली. सूर्यदेवांची स्मृती झाली व म्हणाली, करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी दुःखी होऊन बसलेला तिनं पाहिला. त्याला राणीनं हाक मारली. त्या माळ्यानं प्रश्न केला, राणी साहेब काय म्हणता? राणी म्हणाली, पौष रविवार व्रतकथा श्रवण कर. तेव्हा माळी म्हणाला, राणी साहेब आम्ही उपाशी आहोत, आमचे पोट भरेल असं काही करा. तेव्हा राणीनं आपल्या काठचे 6 मोती काढले, 3 माळ्याला दिले व 3 स्वतःजवळ ठेवले. माळ्यास हरीक झाला. राणीनं सांगितलेली पौष रविवार व्रतकथा मनोभावे माळ्यानं ऐकली. त्याच्या हृदयात भक्तीची ज्योत पेटली. त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न झाले. विहिरीला जलप्रवाह गवसला, मळा पिकला. माळी म्हणाला, राणी साहेब, पौष रविवार व्रतकथा ऐकल्याने जर एवढे फळ प्राप्त होते तर स्वतः आचरणात आणल्यावर कोणते फळ मिळेल? तेव्हा राणीनं त्याला या व्रताची फलश्रुती सुखमय शांतिमय आहे ती त्या अनुभवास आणून दिली. पुढे ती तिसऱ्या मुक्कामी गेली. तिथे स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, स्वतः वाढून घेतलं. तेव्हा तिला पौष रविवार व्रतकथा आठवली व म्हणाली, पिटारे डांगोरा करारे हाकारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तेव्हा एक म्हातारी रडत म्हणाली, उपाशी नाही काही नाही, माझा मुलगा वनात गेला, इकडो हात बुडाला, एक सर्पानं खाल्ला, त्यामुळे माझे दुःख कोण विचारीन. तेव्हा राणी म्हणाली, हे म्हातारे, मी सांगते ती पौष रविवार व्रतकथा ऐक. तेव्हा म्हातारी म्हणाली, ही कथा ऐकून काय माझे दुःख हरण होईल, माझे मुले मला परत भेटतील. तेव्हा राणी म्हणाली, हे म्हातारे, ही पौष रविवार व्रतकथा अमृतमयी आहे. भक्तिभावाने श्रद्धेने ह्या कथामृताचे श्रवण केल्याने आपले मनोरथ सिद्ध होते. त्याचा अनुभव मी कैकांना दिला आहे. तेव्हा तू सुद्धा श्रद्धा ठेवून ही पौष रविवारची व्रतकथा ऐक. हे राणीचे वचन ऐकून तिने संपूर्ण पौष रविवार व्रतकथा मोठ्या एकनिष्ठेने श्रवण केली. त्यामुळे सूर्यदेव तिच्यावर प्रसन्न झाले व तिचे तीनही मुले तिला जिवंत भेटवून दिले. राणी पुढे चौथ्या मुक्कामी गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, स्वतःलाही वाढून घेतलं. तेव्हा तिला पौष रविवार व्रतकथा आठवली. म्हणून म्हणाली, करारे हकारा पिटारे डांगोरा, नगरात कुणी दुःखी आहे का, कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तेव्हा एक कानाडोळा असलेला, मासाचा गोळा असलेला, हात नाही पाय नाही असा लंगडा लुळा असा दुःखी माणूस रस्त्यावर दिसला. तेव्हा राणी म्हणाली, हे दुःखी जीवा, एक पौष रविवार व्रतकथा. तेव्हा तो पांगळा म्हणाला, मी ऐकून काय करू, माझे दुःख हरण होत असतील तर सांगा, ऐकतो. तेव्हा राणीनं त्याला आंघोळ घातली, उताना केलं. 6 मोत्यातील 3 मोती त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोती आपण घेतली. त्यामुळे त्या दुःखी माणसानं मोठ्या भक्तिभावानं पौष रविवार व्रतकथा ऐकली. त्याच्या श्रद्धेमुळे, भक्तीमुळे सूर्यनारायण प्रसन्न झाले व त्यांनी कृपाप्रसादाने त्यास हातपाय देऊन धडधाकट केले. तेव्हा तो पांगळा म्हणाला, राणीसाहेब, नुसत्या पौष रविवार व्रतकथा ऐकल्याने एवढे फळ प्राप्त होते, तर हे व्रत आचरणात आणण्याचा वसा घेतला तर कोणतं फळ प्राप्त होईल? तेव्हा राणी म्हणाली, या जीवाला मोक्षगती प्राप्त होऊन तो परमानंद पावेल. पुढे पाचव्या मुक्कामी ती घरी पोहोचली. स्वयंपाक केला, राजाला जेवायला वाढलं, मुलांना जेवायला वाढले. तेव्हा प्रत्यक्ष सूर्यनारायण प्रगट झाले. साती दरवाजे उघडले. राणीनं गंगाळात पाणी तापवलं, सूर्यदेवाचं मंगल स्नान केलं. चांदीच्या पाटावर सोन्याच्या ताटात खिरीचं जेवण वाढलं. पहिल्या घासाला केस लागला. सूर्यदेव म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा केस आहे? तेव्हा राणी म्हणाली, देवा मला माफ करा, मी 12 वर्ष आपल्या कोपामुळे दारिद्र्य भोगले, कारण रविवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. ते केस अजून या घरात तसेच होते.
काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीस सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा मासाचा गोळा, लुळा पांगळा इतक्यांना जर सूर्यदेव प्रसन्न झाले तसेच तुम्हा आम्हाला हो. ही साटा उत्तराची कहाणी 5 पौष रविवारी सुफल संपूर्ण. जय सूर्यनारायणाय नमः.
पूजेची मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर रंगीत कोरे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसे, सुपारी टाकावी. विड्याचे 5 पाने लावावीत. पाटावर किंवा चौरंगावर सूर्यनारायणाची स्थापना करावी. त्यावर खारीक, खोबरे, बदाम, फळे, खडीसाखर ठेवावी आणि त्यानंतर कथा वाचायला सुरुवात करायची आहे. कथा वाचण्याच्या अगोदर आपल्याला सूर्यदेवाची जी 12 नावे आहेत ती 12 नावे घ्यायची आहेत. ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अकार्यनम नमः, ओम रवये नमः, ओम मानवेनम नमः, ओम मारीचभ्यो नमः, ओम सावित्रे नमः, ओम अर्कभास्कराय नमः.
ही सूर्यनारायणाची 12 नावे घेतल्यानंतर आपल्याला कहाणी वाचायला सुरुवात करायची आहे. व्रत पालन करण्यासाठी काही सोपे नियम. या दिवशी उपवास ठेवा. जेवणात मीठ वर्ज्य करावे. सूर्योदयापूर्वी ध्यान आवाहन मंत्र जप करावे. पूजापाठ करावा. विशेष म्हणजे व्रतधारक स्त्रियांनी, कुमारिकांनी रविवार सकाळी उठून स्नान करावे. दिवसभर उपवास ठेवावा. दिवसा भोजन करावे. आकस्मिक अडचण आल्यास दुसऱ्याकडून पूजापाठ आरती करून घ्यावी. सकाळी प्राप्तकाळी पाटावर सूर्याची प्रतिमा काढून बदाम, खारीक, खोबरे सहित पूजा मांडावी. लाल सुपारी व 2 खाण्याचे पान याची मांडणी करावी. कलश स्थापना असे चारही रविवार भक्तीने उपक्रम करून श्री पौष रविवार व्रतकथा वाचावी.